मी कुमारी ईश्वरी हेमंत हांगे, इयत्ता पाचवी, स्वाती या वर्गात शिकते. आज आपल्यासमोर कल्पना चावला यांच्या भूमिकेत आलेली आहे. केवळ स्वप्न न पाहता ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने प्रामाणिक प्रयत्न केला तर यशही आपल्यापासून फार काळ दूर राहत नाही. अंतराळवीर कल्पना चावला म्हणजे मी. पंजाब विद्यापीठातील विद्यार्थ्यांना हा दिलेला शेवटचा संदेश आज भारतातील प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी तो जणू कानमंत्र बनला आहे. माझा जन्म एकोणीसशे बासष्ट साली कर्नाल या गावी झाला. हरियाणातील कर्नाल या नगरात मी मोठी झाली. मी ही एक सामान्य घरातील मुलगी. मी कागदावर विमानाचे चित्र काढता काढता केव्हा आकाशाशी नाते जोडू लागली. कल्पनेचे पंख लावून पक्ष्यांबरोबर सफर करू लागली. चांदण्या मिठीत घेण्याच्या वेड्या प्रेमापोटी पंजाब विद्यापीठात एरोनॉटिकल इंजिनिअरिंगचे अभ्यास पूर्ण करून थेट अमेरिकेत जाऊन पोहोचले व अंतराळात एकदा नव्हे तर दोनदा भरारी घेतली. हे चित्रपटातील कथानकासारखे वाटले तरी हे मी वयाच्या बेचाळीस वर्षी पूर्ण करून दाखवले. अमेरिकेत ह्युस्टनला नासात दाखल झाल्यानंतर मी अमेरिकन नागरिकत्व स्वीकारले, तरीही मी भारतीय आणि रा आणि कट्टर राष्ट्राभिमानी होती आणि रा कट्टर राष्ट्राभिमानी होती. मी भारताबाहेर राहूनही भारत मातेचे नाव उज्ज्वल करण्यासाठी फार प्रयत्न केला. अंतराळ मोहिमेत पराक्रम कर होण्यापूर्वी मी कोलोरॅडो कोलोरॅडो विद्यापीठातून डॉक्टरेट मिळवली होती. सोना सोळा जानेवारी दोन हजार तीन साली सोळा जानेवारी दोन हजार तीन साली सात अंतराळवीरांसह मी अंतराळवीरांसह मी कोलंबिया यानातून दुसऱ्या सफरीवर निघाले दुसऱ्या सफरीवर निघाले. काहीतरी असे घडले की हे कोणतीही कल्पना निश्चित निश्चित कोणतीही कल्पना आहे. आता ही गेलेली कल्पना वापस येणार नाही. मी हे सर्व कर्तृत्वाने आणि स्वप्नपूर्तीसाठी साध्य करून दाखवले. धन्यवाद.